माझं नाव सिद्धेश्वर भगवान कुंबळे. मी राहणार ढवळापुरीचा. मी ॲपसाठी जवळपास 2007-8पासून वापरतो आहे, डाळिंबापासून वापरतो आहे. डाळिंबामध्ये भरपूर वापर केलेला आहे मी ॲपसाठीचा आणि आता कांद्यामध्ये याच्यामध्ये फवारणीला, ड्रिचिंगला करतो आहे.
डाळिंबामध्ये काय फरक पडला तुम्हाला कळ्यांसाठी? कळ्या.
डाळिंबामध्ये फवारणीसाठी तर कंपल्सरीच वापरला आम्ही स्टिकर म्हणून. आणि ठिबकमधून सोडायला आम्हाला जमिनीला समजा भुसभुशीत करण्यासाठी आम्ही जवळपास एका एकरला 3-3, 4-4 लिटर सोडलेलं आहे.
आणि मग कळ्या वाढल्या, किती फरक पडला?
कळीची जी हे होती साईज, ती मोठी निघायची आणि चमक जास्त राहायची.
बरं, आणि मग कांद्यासाठी काय फरक पडला?
आता कांद्यासाठी फवारणीला आम्ही स्टिकर म्हणून तर याचाच वापर करतो आणि कांद्याला आता वापरलेला, अजून आता रिझल्ट समजला.
आणि तुम्ही किती वर्षापासून वापरताय?
मी जवळपास आता त्याला 14-15 वर्ष झाले. माझ्या काकांनी 2007-8ला एजन्सी म्हणजे याचं हे झाले होते डीलर.
बरं बरं तेव्हा मग सोडलं नाहीच तुम्ही ते?
तेव्हापासून आम्ही वापरतो. नाही, सोडलं नाही.
आणि फायदा आहेच.
फायदा आहे, म्हणजे मी दुसरं वापरतच नाही.
आणि तुमचं गाव कुठलं तुमचं?
ढवळापुरी.
ढवळापुरी. आणि शेतकऱ्यांना काय संदेश आहे?
तर शेतकऱ्यांना असा संदेश आहे की याचे खूप फायदे आहे आणि जे स्टिकर म्हणून आपण बाजारामध्ये घेतो त्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट स्टिकर म्हणून हे वापरायला चालतं.
आणि जमिनीसाठी?
जमिनीसाठी तर नंबर एक आहे.
नंबर. चलो, thank you.